श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण गणेश जयंतीला सुख समृद्धीसाठी कोणते उपाय करायचे याविषयी माहिती जाणून घेऊयात. प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवशी श्री गणेशांची मनोभावे पूजा आराधना केली जाते. यंदा गुरुवार 12 जानेवारीला गणेश जयंती साजरी केली जाईल. असं म्हणतात की जो व्यक्ती या दिवशी श्री गणेशांची मनोभावे पूजा करतो त्याच्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतात. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीप्रमाणेच माघी गणेश जयंतीला देखील महत्त्व प्राप्त आहे. या दिवशी काही उपाय केल्याने सुखसमृद्धी प्राप्त होते आणि जीवनातील आर्थिक अडचणी कमी होतात. या दिवशी गणपती बाप्पाला विशिष्ट गोष्टी अर्पण केल्याने आशीर्वाद मिळतो असे म्हणतात. त्यामुळे पूजा करताना बाप्पाला 21 दुर्वांची जुडी अर्पण करा. दुर्वा अर्पण करताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करा. गणपतीला लाल रंगाचे जास्वंद किंवा लाल रंगाची फुले अर्पण करणे शुभ मानले जाते. तसेच नैवेद्य म्हणून बाप्पाला 21 तिळगुळाचे लाडू अर्पण करा. अग्निपुराणात या दिवसाबद्दल उल्लेख आहे की जो कोणी या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करतो त्याला मोक्ष प्राप्त होतो. त्यामुळे या दिवशी बाप्पाच्या पूजेत काही वस्तू ठेवणे शुभ मानले जाते, जसे की दिवा, अगरबत्ती किंवा धूप, फळे आणि फुले देवाला अर्पण करा. तसेच श्री गणेशाची षोडशोपचारे पूजा करावी. देवाला शेंदूर लावणेही शुभ मानले जाते. या दिवशी सुखसमृद्धीसाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कुंकवाने किंवा शेंदुराने स्वस्तिक काढा, त्याखाली शुभ लाभ लिहा. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि लक्ष्मीचा वास राहतो. माघी गणेश जयंतीच्या दिवशी गणेश अथर्व शीर्षाचे पठण करणे सर्वात फलदायी मानले जाते. या दिवशी तुमच्या सोयीनुसार गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र किंवा गूळ तिळाचे दान करा. माघी महिन्यात दान करण्याला विशेष महत्त्व आहे. यामुळे घरात अन्नाची आणि धनाची कमतरता भासत नाही. तर आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीनच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.